शंकरनगर येथे आमदार सीमाताई हिरे यांच्या निधीतून पेव्हर ब्लॉक बसवणे विकास कामाचा लोकार्पण समारंभ उत्साहात. नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट दमदार आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या विशेष प्रयत्नातून आणि आमदार निधीतून एकोणावीस एप्रिल रोजी शनिवारी सकाळी प्रभाग क्रमांक आठ मधील गंगापूर रोडवरील Shankarnagar garden, architect colony, Atharva colony परिसरात रस्त्याच्या बाजूला आणि शंकरनगर ज्येष्ठ संघ येथे पेव्हर ब्लॉक बसवणे विकास कामाचा लोकार्पण समारंभ आमदार सीमाताई हिरे यांच्या शुभ हस्ते फीत कापत तसेच विविध मान्यवर आणि शंकरनगर परिसरातील ज्येष्ठ नागरिक यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडलाय. दरम्यान यावेळी आमदार सीमाताई हिरे आणि उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या कार्याचे कौतुक करत समाधान व्यक्त केले. तसेच आमदार सीमाताई हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी भाजपा नेते महेशजी हिरे, माजी नगरसेवक योगेश उर्फ मुन्ना हिरे, अरुण काळे, उषाताई बेंडकुळे, वर्षा भालेराव, रश्मिताई हिरे बेंडाळे, अनिल भालेराव, भीमराव पाटील, अशोक जाधव, नारायण जाधव, हिरामण बेंडकुळे, माणिक गायकर, पुंडलिक देवरे, सुनील मुसळे, कैलास जाधव, शरद काळे, गौरव घोलप, हेमंत नागरे, दिनकर कांडेकर, गंगाधर पोखरकर, राजेंद्र मोने, दशरथ लोखंडे, गंगाधर सोनवणे, प्रवीण आहिरे, अंकुश वराडे, शरद शिंदे, पारू मीनाताई हिरे, आकाश कडलक, विकी पाटील आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझे ज्येष्ठ नागरिक पुंडे काकांनी आता सांगितलं, पुंडे काका सर्व त्यांचे सहकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या या परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसवणं या कामाचं लोकार्पण होत आहे. मला आठवतं की आपल्या सगळ्या या परिसरातील ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊन आपण छान असा ज्येष्ठ नागरिक कट्टा तयार केला आणि सर्वजण सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल सर्वजण एकत्र येतात. सर्व सामाजिक विषयावर चर्चा असेल, काही उपक्रम असतील, या ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून ते राबवत असतात. आणि एक अतिशय चांगली जागा जी ज्येष्ठांना मुक्तपणे इथे बसता येतं किंवा त्यांचे विचार मांडता येतात अशी ही जागा तयार झाली. आणि हा ज्येष्ठ नागरिक कट्टा झाल्यानंतर अनेक वर्ष खरं तर ही जागा पडून होती काका, अनेक वर्ष ती पडून असल्यानंतर काकांनी ती सुरुवात केली आणि ज्येष्ठ नागरिक कट्टा तयार झाल्यानंतर समोर जी जागा होती तिथे सुद्धा काही ना काही कार्यक्रम आपल्याला घेता यावे याकरता आपण इथे पेव्हिंग ब्लॉक बसवावे अशी सगळ्या ज्येष्ठ नागरिकांची इच्छा होती. आणि त्यानुसार आपण आज जवळपास वीस लाख निधी देऊन शंकरनगरमध्ये असतील, अशा अनेक ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक बसवून आज त्या कामाचं लोकार्पण होत आहे. आतापर्यंत अनेक जणांनी सांगितलं की गेल्या दोन हजार दोन पासून म्हणजे जवळपास आता तीस वर्ष पूर्ण होतील या कामाला. आपण सगळ्यांनी म्हणजे हा परिसरच असा आहे की अतिशय सुज्ञ आणि सुशिक्षित लोकांचा आहे, ज्यांनी नेहमी कायम मला पाठिंबा दिलेला आहे आणि अतिशय सक्रियपणे ते पाठीशी राहिलेले आहेत. त्यामुळे तुमचे आशीर्वाद इथून जी माझी कर्मभूमी आहे ती सुरू झालेली आहे, त्यामुळे मी ते कधीही विसरू शकत नाही. अरुणराव काळे आणि आम्ही आमची पहिलं पॅनल होतं जे सुरुवातीला आम्ही नगरसेवक दोन हजार दोन साली होतो, ते जरी राष्ट्रवादीतून असले तरी सर्व कामं आम्ही एकत्रितपणे केले. मग पक्षाचा भेद नसेल किंवा काही जे काही ते विकास कामं असतील ती सर्व सुरुवात ही आपल्या इथून झालेली आहे आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद कायमच पाठीशी आहे. या आपला हा प्रभाग क्रमांक आठ येतो. सातपूरमध्ये आपले आठ, नऊ, दहा आणि अकरा असे चार प्रभाग आहेत. तुम्ही आतापर्यंत मला साथ दिलेली आहे, परंतु मी आता तुम्हाला आवाहन करणार आहे की आता आपल्याला नऊ आणि अकरा हे दोन लक्ष आहेत, कारण आपल्याकडे आठ, नऊ आणि दहा मध्ये चारही नगरसेवक होते, परंतु आठ मध्ये, नऊ मध्ये आणि अकरा मध्ये इथे आपले नगरसेवक नव्हते. त्यामुळे आपल्याला पुढच्या महापालिकेच्या दृष्टीने तुम्हाला सगळ्यांना खूप मोठी अभ्यासिका केली. या सहाही अभ्यासिका या पूर्णपणे दिवसभर मुलं येऊन अभ्यास तिथे करत असतात आणि खूप चांगल्या पद्धतीने तिथे मुलांचा अभ्यास होऊन आज अनेक मुलं हे शासकीय सेवेत तिथून आज गेलेले आहेत. मंत्रालयात सुद्धा अनेक जण आम्हाला तिथे काम करताना आपल्या अभ्यासिकेतले विद्यार्थी हे भेटत असतात. जिथे मंदिर तिथे सभा मंडप आपण केलेला. आतापर्यंत जेवढे मंदिरं झाले असतील तिथे सभा मंडपाची मागणी आली की आपण सभा मंडप बांधून देतो. खूप चांगला उपयोग सभा मंडपांचा त्यांना होतो. मग कीर्तन, भजन, बालसंस्कार, विविध उपक्रम हे त्या मंदिराच्या परिसरात ते लोक राबवतात आणि त्यामुळे सभागृहाचा सुद्धा खूप चांगला उपयोग या सगळ्या नागरिकांना होतो आहे. वाचनालय असेल, त्याचबरोबर व्यायामशाळा असतील, ग्रीन जिम असतील, हे सुद्धा प्रत्येक ठिकाणी आपण बसवलेले आहेत. आज इंदिरानगर येथे सगळ्यात मोठं काम म्हणजे जलतरण तलाव आपलं बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि अर्ध्या टप्प्यात हा जलतरण तलाव हा होत आलेला आहे. त्याचबरोबर I T आयची बिल्डिंग आपण बांधली. अनेक स्लम आपल्याकडे आहेत, मग संत कबीर नगर असेल, प्रबुद्ध नगर असेल, जेवढ्या स्लम होत्या त्या सगळ्या कॉन्क्रीट करण्याचं काम केलं. त्या स्लम मध्ये रस्ते नव्हते, पाण्याची लाईनी नव्हत्या, लाईट नव्हते, परंतु सगळ्या त्यांना मूलभूत सुविधा देऊन आज पूर्ण स्लम या आपण चांगल्या केलेल्या आहेत. काही किरकोळ रस्ते राहिले असतील तर त्याचं सुद्धा काम हे आपलं पुढच्या टप्प्यात हे सुरू आहे. बुद्ध विहाराची मागणी जिथे जिथे आपल्या वसाहती होत्या तिथे बुद्ध विहाराची मागणी होती. तुम्ही जर संत कबीर नगरमध्ये गेला तर खूप मोठा असं बुद्ध विहार आपण बांधून दिलेला आहे. तिथे सुद्धा त्यांना त्या लोकांना खूप चांगले कार्यक्रम हे घेता येत असतात आणि त्यामुळे हे सतत उपक्रम हे चालू असतात. अनेक विविध हेड असतात निधीचे, तिथून आपण निधी सतत घेण्याचा प्रयत्न करत असतो. मग अगदी पर्यटनाचा असेल, नगर विकासचा असेल, असा जो काही निधी मिळेल सतत पाठपुरावा करून आम्ही हा निधी घेत असतो. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्या मतदारसंघात जिथे जिथे नागरिकांची मागणी आली तिथे आपण हे पूर्ण करण्याचा सतत प्रयत्न.
राष्ट्रवादीचे होते होतो, परंतु आता जिकडे तिकडे मी जेव्हा सीमाताईंबरोबर फिरलो तर सगळा बीजेपीमय झाल्यामुळे मी सुद्धा थोडासा बीजेपीमय झालेलो. प्रभागात जिकडे जावा तिकडे सीमाताई हिरे, योगेश हिरे, रश्मीताई इकडं सगळे वर्षाताई त्या तिकडून डोंगराकडून बारा डोंगरावरचा एक माणूस गेला तिकडे दुसरीकडे. नाही, मला प्रवेश करण्याची, माझा प्रवेश त्यांना मान्य आहे. हा, ते प्रवेश करून मग ते मोठे की करायची, परत मग मला पण काहीतरी द्या ना पद. अहो इथं दहा उमेदवार आहे आता भावी नगरसेवक, कदाचित त्याच्यामध्ये रश्मीताई पण नंबर मारते का काय असंही मला त्या ठिकाणी डाऊट आहे. म्हणून सांभाळून राहा तुम्ही पण सगळ्यांनी. तर अतिशय आनंदाचं काम या ठिकाणी सीमाताईंनी केलं. आणि सीमाताईंच्या कामांची लिस्ट या इथं काय सांगायचं, आता जिथं पाऊल टाकाल तिथं सीमाताईंचं काम आहे. संपूर्ण सिडको पाथर्डी सगळीकडे रोज रोज कुठे ना कुठे नाशकामध्ये बोर्ड लागतो, लोकार्पण उद्घाटन, लोक आणि समाजाभिमुख काम या जनतेला, म्हणजे नगरसेवक जेवढा ओळखीचा असतो ना त्याच्या दहा पट ओळख सीमाताईंची. बरं त्या महिला असल्यामुळे त्या महिलांच्या किचन पर्यंत येतात, त्या तुमच्या स्वयंपाकघरात सुद्धा सीमाताई येतात. त्यामुळे नगरसेवकापेक्षा दहा पट लोकसंपर्क असणाऱ्या हिरे घराण्यातील सीमाताई या सर्वमान्य आहे. आणि त्यांना जर तुम्ही मंत्री खासदार केलं ना तर मग ते आपल्यापासून दूर जातील, ही पण एक खंत आहे बरं का. तर ते बघा, नाही तर मग सीमाताईंचं मग आपल्या आपलेपणा आपल्यापासून दूर जाईल. तर अशा पद्धतीने अतिशय चांगले कामं केलेले आहेत आणि खूपच खूपच कामं केलेले आहेत. ते कामाची यादी वाचणं आणि मग ते सगळं तुम्ही पावलो पावली तुम्हाला सीमाताईंचं काम दिसेल. आणि आजचा अतिशय आनंदाचा क्षण आहे की या ठिकाणी हे पेविंग ब्लॉक भीमराव अण्णांचे नातू त्यांनी काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि सीमाताई अशा मुलांना आहे ना बूस्टअप केलं पाहिजे, त्यांना थोडेसे नवीन नावाज नवीन असतात, त्यामुळे त्यांना आपणच त्यांना पुढे काढलं पाहिजे. तेव्हा त्याशिवाय त्यांना त्याचं धाडस, मोठमोठी कामं घेण्याचं धाडस त्यांना येतं या माध्यमातून. मोने साहेब तुम्ही सुद्धा शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
पेवर ब्लॉक फिटिंगच्या लोकार्पण सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या सगळ्यांच्या कुटुंब प्रमुख आणि या मतदारसंघातील लागोपाठ तीन वेळा ज्यांना आपण निवडून दिलं असे अत्यंत कर्तव्यदक्ष कार्यसम्राट आणि संवेदनशील आमदार की आपण गेले अनेक वर्ष त्या नगरसेविका असताना पण आपण त्यांचं काम बघितलंय. असे तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर देवरे साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक, आमचे सख्खे शेजारी ज्यांचा आम्हाला भरभरून पाठिंबा, भरभरून आशीर्वाद रोजच मिळत असतो असे आमचे अण्णासाहेब कडलक, तसेच माझ्या भगिनी बेंडकुळेताई, आत्ताच उपस्थित झालेल्या माझी नगरसेविका माझ्या भगिनी वर्षाताई भालेराव, आमचे बंधू अनिल भालेराव, आमचे ज्येष्ठ बंधू जे आपल्या या सगळ्या जे कामं आपण बघतो त्या सगळ्या कार्यपद्धतीचा सगळ्याचा पाठीचा कणा असलेले आमचे मोठे बंधू महेश भाऊ हिरे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण बिहाइंड the curtain जे काम चालतं ते संपूर्ण त्यांच्या वतीने होत असतं आणि ते आपण सगळे आतापर्यंत बघत आलेलो आहोत. तसेच आमचे अरुण भाऊ काळे, अशोक भाऊ जाधव, तसेच या ठिकाणी बसलेले भदाणे साहेब, गायकर साहेब, दशरथ लोखंडे, आमचे <clears throat> मंडल अध्यक्ष काकड साहेब आणि उपस्थित सगळेच मान्यवर. मित्रांनो, राजकारण हा समाज कार्याचं माध्यम आहे असं आमच्या वडिलांनी आम्हाला शिकवलं होतं. आमचे वडील भाजपचे ज्येष्ठ नेते आदरणीय पोपटराव हिरे, त्यांनी आम्हाला सांगितलं की राजकारण हे फक्त राजकारणासाठी नसून राजकारण करण्याच्या पलीकडे बरंच काही असतं आणि ते जो माणूस करतो त्याला कधीही राजकारणामध्ये अपयश येत नाही. आणि आज आपण बघतोय की एक सामाजिक कार्य एका एक आमदार किती उभं करू शकतो. तीन टर्म नगरसेवक असताना त्यांनी इतकं मोठं काम आपल्यामुळे त्यांना आमदार झालं आणि तीन टर्म आमदार होणं ही काही सोपी गोष्ट नाही एका महिलेने, म्हणजे त्या कामाची पावती जनता देत असते आणि त्याच्यामध्ये कर्तव्य तत्परता असते, संवेदनशीलता असते. कारण सगळेच राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, अनेक योजना जाहीर करत असतात, पण त्या योजना प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवणं, त्या लोकांना त्याचा लाभ घेणे याच्यासाठी अत्यंत कर्तव्यदक्ष अशा लोकप्रतिनिधीची आवश्यकता असते. म्हणजे जनता आणि सरकारमधला जो दुवा असतो तो एक सक्षम लोकप्रतिनिधी असतो आणि असंख्य लोकांना विविध योजनांचा लाभ देऊन त्यांच्या घरामध्ये त्यांना अंधारातून प्रकाशाकडे न्यायचं काम आदरणीय सीमाताईंनी केलेलं आपण अनेक वर्ष बघतो. आपण पेपरमध्ये पण वाचत असतो की अनेक गोरगरीब कुटुंब, गोरगरीब महिलांच्या आपण मुलाखती ऐकतो, मुलाखती वाचतो, त्या इतक्या भरभरून सीमाताईंविषयी बोलत असतात किंवा जणू काही ते आपल्या कुटुंबातील एका ज्येष्ठ घटकाबद्दल बोलत आहेत अशा अशा पद्धतीने ते बोलत आहेत. आणि खरोखर त्या मतदारसंघात आपण तुला अरुण भाऊंनी पण सांगितलं की पावलोपावली आपल्याला काम दिसतं, ते काम आता विकासाची कामं करणं हे तर प्रत्येक लोकप्रतिनिधीचं कर्तव्यच आहे, पण त्या पलीकडे जाऊन राजकीय हेतूने प्रेरित न होता अतिशय न्यूट्रल राहून लोकांचे वैयक्तिक कामं, वैयक्तिक समस्या सोडवून, मग कोणाची नोकरीची समस्या असेल, कोणाची दवाखान्याची असेल, कोणा त्याच्यामध्ये पूर्ण इन्व्हॉल्व्ह होऊन त्यांच्या वेगवेगळ्या विविध योजनांमधनं त्यांना लाभ देणं हे काम खूप महत्त्वाचं असतं. आणि ते काम आपल्या सीमाताई, आमचे मोठे बंधू महेश भाऊ हे नेहमीच करत असतात. आणि जे काही आमच्या वडिलांनी आम्हाला शिकवण दिली त्याप्रमाणे आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामध्ये आपल्यासारख्या सगळ्या सहृदयी लोकांची साथ आम्हाला मिळते, त्याबद्दल आम्ही स्वतःला देखील भाग्यवान समजतो. आणि खरोखर आम्ही खूप भाग्यवान. अरुण भाऊंनी सांगितलं की या परिसरामध्ये अनिल भाऊ असतील, वर्षातही असतील, आम्ही सगळेजण खूप भाग्यवान याच्यासाठी आहोत की आमच्या कामाची दखल घेतली जाते आणि आमच्या कामाचं कौतुक केलं जातं की त्यांनी आम्हाला अजून काम करायला ऊर्जा मिळते. खरोखर अत्यंत सुसंस्कृत, सुशिक्षित अशा लोकांचा हा परिसर, ज्याचं लोकप्रतिनिधित्व आम्हाला आम्हाला करण्याचं करण्याचं भाग्य मिळालं, याबद्दल पुनश्च एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी आपण एवढा वेळेत वेळ काढून उपस्थित राहिलात, आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन, त्याच्यामुळे नक्कीच आम्हाला याच्यातनं अजून मोठी कामं करण्याची प्रेरणा मिळेल, तुमचे आशीर्वाद मिळतील. असेच तुमचे आशीर्वाद अण्णा यापुढेही पाठीशी राहू द्या. इथून पुढे पण आम्हाला चांगली कामं करण्याची संधी तुमच्या मार्फत मिळो अशी मी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजच्या या
आज पेवर ब्लॉकच्या उद्घाटनानिमित्त आपण सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करते. वेळ फार झालाय, जास्त वेळ घेणार नाही. आदरणीय व्यासपीठ, कारण वेळ घेतला तर जास्त वेळ जातो. कारण आज जर सांगितलं ताईंना, मी तर म्हणते झोपण्याला असा वेळ मिळत नसेल की जेवण कसा वेळ मिळत नसेल. आज आम्ही बघतो ताईंबरोबर राहतो नेहमी, ताईंचे सारखे काही नाही कामं चांगले उद्घाटन चालू आहेत, कुठं मंजुरीची कामं चालू आहेत. आज ताईंनी इतकी कामं मार्गी लावली आहेत की त्याला माप नाही आहे. कारण मी तर म्हणते ताईंना मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद जर दिलं ते तर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतील. कारण सर्व जनतेची सुद्धा इच्छा आहे या ठिकाणी की ताईंना मंत्रिपद भेटलं तरी चांगलं होईल या ठिकाणी. कारण ताईंनी बघितलं तर अतिशय चांगले कामं केले. ताईंनी कालच काळेनगरमध्ये दोन एक अभ्यासिका बांधलेली, त्या अभ्यासिकेमध्ये काल दोन विद्यार्थी चांगल्या शासकीय सेवेमध्ये रुजू झाले या ठिकाणी. ताईंनी बघितलं तर गरीब गरिबांचा सुद्धा खूप विचार केलाय, आरोग्यासाठी सुद्धा विचार केलाय. मागे एक छोटंसं बाळ खेळत असताना त्यांनी नाणं गिळलं, ताईंनी तर ताबडतोब त्या ठिकाणी दखल घेऊन त्या बाळाला सहकार्य केलं आणि डॉक्टरशी बोलून त्या बाळाचा जीव वाचवला. खरंच ताई तुम्ही या ठिकाणी पुण्याचं काम खूप केलंय. कारण एक मातेला वाटतं की आपलं बाळ कसं सुदृढ राहायला पाहिजे, पण ताईंनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे ताई तुम्ही, कारण धावतं जीवन खूप झालंय. कारण ताईंनी आज बघितलं ज्येष्ठांपासून तर बाल बालकांपर्यंत ताईंनी सर्वांची दखल घेतली या ठिकाणी. आज जलालपूरमध्ये अतिशय चांगलं काम केलं ताई. तुम्ही जो पूल बांधलाय, कारण गंगापूरला जो आपला जो पावसामध्ये जो पूर येत असतो महापूर, तर लोकांना जायला अतिशय अवघड होत होतं की इकडचे लोक इकडं आणि तिकडे लोक तिकडे राहत होते. काही वेळेस काही लोक कमरेला पाण्यामध्ये असताना डोक्यावर काही मुलांना घेऊन जावं लागत होतं. पण ताईंनी जलालपूरला जो पूल बांधलाय ते अतिशय चांगलं काम केलं या ठिकाणी ताईंनी. आणि बऱ्याच भागामध्ये त्यांनी अभ्यासिका बांधले आणि मुलांना आज चांगल्या ठिकाणी अभ्यासाला चांगली जागा मिळाली आणि आज मुलं चांगला अभ्यास करताय. ज्या जाधव पर्य जाधव नगरमध्ये त्यांनी जे अभ्यासिका आता केले एक वर्षापूर्वी.
झालेलं आहे, जास्त बोलू नका, म्हणजे वेळ झालेला आहे. सन्माननीय व्यासपीठ, अं, मला माहिती आहे थोडंसं वेळ होतो, म्हणजे बोलताना आपण आता सीमाताईंविषयी बोलतोय त्याच्यामुळे वेळ होणारच आहे. अध्याय येतो एक मोठा, आपण सावरकर नगर वासियांनी त्याचं सगळं असं आपण डोळ्यादेखत बघितलेलं आहे दोन हजार दोन पासून. आज तीन वर्ष, तीन टर्म आपले आपल्या नगरसेविका आहेत, तीन टर्म आमदार आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कोणीतरी आपल्यापैकीच एक पुस्तक लिहायला पाहिजे <laughs> असं मी एक निवेदन टाकते. शक्यतो मीच सुरुवात करते <laughs> माझ्यातर्फे वगैरे. ताईंचं काम सांगितलं तर आम्ही जरी तिकडनं निवडून आलेलो असो, कोणीतरी म्हटलं तर डोंगरातनं निवडून आले, पण तिथेही त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. जिथे स्वामी समर्थांचे केंद्र आहेत, जिथे ओपन स्पेस आहे, तिथे ज्येष्ठ नागरिकांसाठी, महिलांसाठी त्यांनी अनेक कामं केलेली आहेत. ज्या आपल्या योजना आहेत, ज्या केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या, त्या इतक्या छान तऱ्हेने त्यांनी राबवल्या. अनेक महिला, अनेक ज्येष्ठ नागरिक, अनेक विद्यार्थी त्यांच्या या कामाने अतिशय खुश असून त्यांच्या कामाची पावती म्हणून आपण पाहिलं की त्यांना तिसऱ्यांदा आपण आमदार पण निवडून दिलेलं आहे. आणि एक बूथ रचनेचं आपलं भारतीय जनता पार्टीचं एक म्हणजे एक सिस्टीम असते, त्याच्यामध्ये आपण बघितलं तर प्रभाग क्रमांक आठ मधनं त्यांना हायेस्ट मतं ह्यावेळेस पडलेले आहेत. म्हणून ह्या याच्यातनं मी बघितलंय की या बूथमधनं सुद्धा प्रत्येक बूथमधनं विक्रमी असे साडेतीनशे ते पाचशे मतं आपण सीमाताईंना निवडून दिलेले आहेत. हे सांगायचं तर मग मी खूप सांगू शकते, पण मला गणपती मंदिराचं आता आपलं काम आता त्यांनी धरलंय, वॉल कंपाऊंड पडलेली आहे तर त्यांनी तेही धरलेलं आहे. आपले हे पेवर ब्लॉकचंही काम आहे. आणि आपण बघितलं की हा एरिया एक साधारणतः जे दोन हजार दोन पासून राहत होते आपल्या या सावरकर नगरमध्ये, त्याच्यात अनेक बदल, अनेक विकास कामं सीमाताईंच्या हस्ते झालेले आहेत. म्हणून सीमाताईंना मी ऑल the best देते की हे असंच काम सुरू ठेवावं, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. आणि
सौ सीमाताई हिरे, अध्यक्ष डॉक्टर देवरे,
भीमराव कडलग, सर्व आपण उपस्थित. मग मला एकदम मी सीमाताई हिरेंचे काम आत्ता बघत नाहीये. जेव्हा त्या पहिल्यांदा नगरसेविका म्हणून उभ्या राहिल्या आणि त्यांचा प्रचार त्यांनी आमच्यापासून सुरू केला, त्यांना आठवण असेल, श्री प्रकाशजी मते अन्वये आम्ही राहत होतो आणि तिथून त्यांनी प्रचार सुरू केला आणि त्या निवडून आल्या पहिल्यांदाच, अगदी काही विदाऊट एनी प्रॉब्लेम. आणि तेव्हापासून ते इतकं काम करताय की त्याचं जर मी पस्तीस तेहतीस वर्षाचा हिशोब मांडला तर वेळ पुरणार नाही. अगदी मी नाशिकचाच आहे पक्का आणि अगदी मोरवाडी, उत्तमनगर, सगळीकडे नातेवाईक म्हणा किंवा इतर मित्र राहतात आणि सगळीकडे त्यांच्या कामाचा ठसा मला पाहायला मिळतो. तर खूप खूप छान काम आहे. त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने आमचा तुमच्या कामाला आणि पुढच्या भविष्याला पण पाठिंबा आहे. तुम्ही केव्हाही सांगा, आम्ही तुमच्या कामासाठी हजर आहे आणि इथून पुढे तुमचं काम करू.
जलालपूर साडेसहा कोटीचा रस्ता पूल तयार झाला आहे आणि रस्ता पण तयार झाला आहे. तर सर्वांच्या वतीनं अजून थोडं काम बाकी आहे, तर ताई बघून घेतील. आमचा सपोर्ट आहे, सपोर्ट आहे, पूर्ण सपोर्ट. आणि सर्वांच्या वतीनं हे निवेदन मी ताईंना सुपूर्द करतोय सर्वांच्या वतीनं. त्याच्यात काय ते पण सांगतो मी, काय मागितले याच्यामध्ये मागितलंय मी. अरुण काळे आणि या पूर्वीच्या नगरसेवकांनी समाज मंदिर बनवलंय, त्याला खूप दिवस झाले, खूप जुनं झालंय. एक अभ्यासिका आहे, एक व्यायामशाळा आहे. तर त्याचं त्याची अशी मागणी केली आपण सर्वांच्या वतीनं का अभ्यासिका म्हणून तिथं साहित्य मिळावं, जे काही काम डागडुगी आहे ती करावी, कलर आतून बाहेर करावं आणि वरती त्याच्यावरती एक शेड मारावं, कारण मध्य मध्य ठिकाणी आहे, बरेच लोक येतात, तर त्याचा उपयोग झाला पाहिजे. मी
आपण ज्या पद्धतीने ही व्यवस्था आम्हाला करून दिली त्याबद्दल खरोखरच मी ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचा प्रतिनिधी म्हणून आपले आभार मानतो. मला याचा खूप अभिमान वाटतो की एक स्त्री तीस वर्ष सातत्याने राजकारणामध्ये टिकून राहते आणि त्या टिकून राहण्यामध्ये महेशदा सारखा माणूस त्यांच्या पाठीशी उभा राहतो. हे अवघड आहे. म्हणजे सीमाताईंच्या वाटचालीला निश्चितच सलाम केला पाहिजे, परंतु त्या वाटचालीच्या मागे एक मोठी तपश्चर्या असते आणि ती तपश्चर्या महेशदाची आहे. हे निश्चितच खूप गुणास्पद आहे, खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशीच वाटचाल तुम्ही दोघं करत राहा, जनतेची सेवा करा, जनतेचा तुम्हाला आशीर्वाद आहे. इंग्रजीमध्ये ज्याला लिजिटिमसी म्हणतात, मान्यता असा शब्द असतो, लोकमान्यता असतो. लोकमान्यता मिळाल्याशिवाय तीस वर्ष एक स्त्री सत्तेवर राहू शकत नाही. आणि त्या लोकमान्यतेचं कारण आहे आपण समाजासाठी जे देणं म्हणून काम केलं, जी भूमिका केली, ज्या वेगवेगळ्या प्रकारची कामं आपल्या हातून झाली, त्या त्यामुळे आपल्याला लोकमान्यता मिळाली. आणि ही लोकमान्यता आपण अशीच कायम ठेवा. लोकांचा आशीर्वाद, आमचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहीलच. आणि म्हणून बघा.
यांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या पेवर ब्लॉकचं लोकार्पण मिळणारा निधी हा चार पाच कोटीचा निधी असतो. म्हणजे दहा वर्षात धरलं तर चाळीस पन्नास कोटी रुपये शासनाकडनं मिळतात आणि एवढा मोठा मतदारसंघ आपला, हा मतदारसंघ सर्वात मोठा मतदारसंघ, याच्यामध्ये जवळजवळ पावणे पाच लाख मतदार या ठिकाणी राहतात. परंतु शासनाचे अनेक हेड असतात, त्यामध्ये आमदाराला आपलं कसब पणाला लावावं लागतं आणि निधी खेचून आणावा लागतो. तर गेल्या दहा वर्षामध्ये, साडेदहा वर्षामध्ये सीमाताईंनी आता महेश भाऊंनी सांगितलं, जवळजवळ एक हजार कोटीचा निधी या मतदारसंघामध्ये आणलेला आहे आणि त्यामुळे या मतदारसंघाचा कायापालट करण्यात त्यांना मोठं यश आलेलं आहे. ह्याच आपण कट्ट्याचा विचार केला तर या ठिकाणी त्यांनी खूप निधी आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. पाच सहा वर्षापूर्वी अण्णा या कट्ट्याचं अवस्था काय होती आपण बघितली होती, परंतु यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी या सगळ्या लोकप्रतिनिधींचा व्यवस्थित वापर करून घेऊन या ठिकाणी अनेक निधी आणला आणि ह्या कट्ट्याचं स्वरूप अतिशय सुंदर असं करून टाकलेलं आहे. त्यामुळे मी या सर्व ज्येष्ठ नागरिकांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. अतिशय चाणाक्ष आणि सुज्ञ असे आमचे सर्व ज्येष्ठ आहेत. या ठिकाणी आमदार सीमाताई हिरे, महेशभाऊ हिरे, अध्यक्ष आपले देवरे साहेब, भीमराव अण्णा पाटील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. मी सर्वांचं या छोटेखानी कार्यक्रमासाठी आवर्जून आपण सकाळी सकाळी उपस्थित राहिला त्याबद्दल आमदारांच्या वतीनं आमचा.